एकदम. आणि डोंगर रांगा तर पा पुर चौ बाजूने. पाणी तर एकदम भारी. इथं पावसाळ्यात धबधबे राहतात दोन, इथं आणि इथं. डोंगर चौ बाजूने पूर्ण. नजारा मस्त आहे, पाणी पण एकदम भारी आहे. आलोय धरणं, सगळं साहित्य लावलंय, सेटअप आपला माशाचा. नमस्कार, गावच्या जीवनशैली चॅनलमध्ये स्वागत आहे. आज परत काम नव्हतं, धरणावर आलोय. धरणं पा किती सुंदर आहे वात, लोकेशन पण. इकडे चार पाच जण आलोय. हे धरणात रहू आणि कटला मासा आहे मोठमोठाले. पाहू आज लागताय का नाही. छडे लावले तीन, पिठाचे गोळे लावून. हे दुसरी, हे राजूचे. बाकी फिल्टर टाकले पाच सहा. गव्हाचं पीठ घेतलंय, हळद टाकून फिल्टर टाकले. हे हुक, हे गव्हाचं पीठ, गोळे बनवतो. गेले का? संदीपला लागलाय मासा फिल्टरला. ह्यो राजू लागलाय, लागलाय इकडे बा, इकडे लागेलाय. घे, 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 घे. हळू हळू. दिल द्यायला चांगलं दे. इथं नाही काढता ना, इकडे येईल का? इकडे काढ.
पण ते तणसा नको आटकवू माझे.
हां, तिकडचे तणसाला. ते तिकडे आहे. सोड, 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 सोड. ते आयला तिकडं सगळं फिल्टर टाकेला. गुतायचा दुसरं फिल्टर.
जाऊ दे, ओढून घेऊ. इकडं पळालाय.
दिसलाय त्याचा.
हेच आलाय पण इकडे हा दिसला का? हां, रहू आहे का वाडीस? रहू आहे ना? बारीक आहे. हां, दगडाला पळेल तो. आला आला, जवळ आलाय. साईज बऱ्यापैकी. हळू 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 जाऊ दे, दमच जरा. आला आला आला, इकडं आला.
दगडाला.
आला आला, दगडाला अटकला. तिकडं निघत गेला रे. लागला एक फिल्टरला. कसा अटकलाय? आला आला आला.
एक वर रे, इकडे.
वर फेक, वर फेक. रहू लागलाय. किती रे? 1 किलो? 1 किलो असेल. फिल्टरला लागलाय. 1 किलोचा रहूचा ना सगळं. एखाद किलोचा आहे. इकडं बाकी फिल्टर लागेल चार पाच सहा.
गांजा आहे.
एकच लागलाय रहू. चालू आता घरी, जामून झालंय. उभं नाही राहत, पाण्यात उभं राहून थांबलो तो बराच वेळ. चल आवर.